कार्तिक एकादशी निमित्त वसुंधरा सेवा प्रतिष्ठान अंबाजोगाई व कलाकार कट्टा अंबाजोगाईच्या वतीने आयोजित अखंड 10 तास मराठी हिंदी गीतांचा ऐतिहासिक स्वराभिषेक हा कार्यक्रम 2 नोव्हेंबर 2025 रविवार रोजी आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह अंबाजोगाई येथे सकाळी 9 ते रात्री 7 वाजेपर्यंत गीत सादर करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे. हे स्टेज सर्वांसाठी खुले आहे, तरी नवोदित कलाकारांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रकाशजी बोरगावकर सर, सुभाष शेप, ओंकार रापतवार, आसाराम जोशी, सुवर्णकार तुकाराम, प्रदीप चोपणे, अभय जोशी, मंजुषा देशपांडे यांनी केले आहे. विनीत वसुंधरा सेवा प्रतिष्ठान अंबाजोगाई व कलाकार कट्टा अंबाजोगाई.